नमस्कार, जय शिवराय. मी नवनीत यशवंतराव आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आहे गुढीपाडवा, मराठी नूतन वर्ष. या गुढीपाडव्याच्या निमित्तानं आपण आज ऐकणार आहोत बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजीप्रभू देशपांडे या दोन देशपांडे बंधूंनी गुढीपाडव्याला जायच्यापेक्षा आपलं कर्तव्य हे छत्रपती शिवाजी महाराजांशी आहे हे सांगणारी कथा आज आपण ऐकणार आहोत. खरं तर पन्हाळ्याची पावनखिंड आणि गजखिंडीला पावनखिंड करणारे बाजीप्रभू देशपांडे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहेत. पण तोच प्रसंग जेव्हा आपल्याला समजतं की फुलाजीप्रभू देशपांडे आपल्या बंधूंना गुढीपाडव्यासाठी आमंत्रण द्यायला आलेत आणि त्यांना कळतं की बाजीप्रभू देशपांडेंना आत्ता इथे गजखिंडीमध्ये लढायचं आहे, शिवाजी महाराजांना पन्हाळ्यातून वाचवायचं आहे, या सगळ्या गोष्टी जेव्हा फुलाजीप्रभू देशपांडेंना कळतात तेव्हा फुलाजीप्रभू देशपांडे गुढीपाडव्याला घरी न जाता बाजीप्रभू देशपांडेंच्या सोबत राहतात आणि आपलं समर्पण देतात. त्याच समर्पणाची ही कथा आज तुमच्यासमोर ठेवतो आहे. रात्रीच्या प्रहारात शिवाजीराजे भोसले, shivaji काशीद दोघांच्या पालख्या पायदळ प्रवास करत होते. प्रवासादरम्यान अशी परिस्थिती केव्हाही उद्भवेल याची पूर्वकल्पना होतीच. त्यामुळे आता काय करायचं या प्रश्नानं त्यांना त्रास दिला नव्हता. ठरल्याप्रमाणे नियोजन करण्यात आलं. बाजींनी शिवा काशीदास सांगितलं, तू आता रुळलेल्या वाटेनं जायचं, आम्ही आडवळणी वाटेनं जाऊ. 400 सैनिकांच्या सोबत शिवा काशीदांची पालखी निघाली शिवरायांच्या प्राण संरक्षणासाठी स्वतःचे आत्मसमर्पण करायला. तर बाजीप्रभू देशपांडे, फुलाजीप्रभू देशपांडे हे दोन्ही बंधू आणि 600 शिपाई, बहुधा बांदल सेना शिवरायांच्या पालखीसोबत आडवळणी वाटेने निघाल्या विशाळगड जवळ करायला. सिद्धी मसौद पाठलाग करत आला. त्याला पालखी दिसली. घाईघाईने तो पालखीच्या दिशेने झेपावला. पालखीत shivaji maharaj <laughs> खोटे. त्यांना पाहून त्याला प्रचंड आनंद झाला. दरबारात शिवाजीराजांना हजर केलं गेलं. परंतु दुर्दैवानं फाजल खान शिवरायांना चांगला ओळखत होता. फाजल खानास चांगले ज्ञात होते की शिवाजीराजा सहजासहजी भेटायला येऊ शकत नाही. फाजलची संशयी नजर शिवाजीराजांकडे चौकसपणे पाहत होती. शिवाजीराजे शत्रू जरी असले तरी त्यांच्याबद्दल आदिलशाहीत कुतूहल होते. आदिलशाही सरदाराच्या सुपुत्राने आदिलशाहीचीच दमछाक केली होती. त्या शिवाजीराजाला पाहण्यासाठी एकच गर्दी झाली होती. परंतु तो शिवाजीराजा नसून खोटा shivaji आहे हे कळल्याबरोबर सिद्धी जोहरच्या पायाखालची जमीन सरकली. सिद्धीला काही सुचेनासे झाले. सगळीकडे जल्लोष सुरू होता. क्षणात वातावरण तापले. शिवाजीराजा फरार झालाय या बातमीनं गोंधळ माजला. शिवा काशीद सारख्या स्वराज्यनिष्ठ प्रामाणिक मावळ्याचे शिर सिद्धीने रागा रागात धडा वेगळे केले. आपल्या स्वामींना मनातल्या मनात मुजरा करून शिवा काशीदाने आपला प्राण या स्वराज्यास अर्पण केला. शिवाजी राजानं बगल दिली आणि पळून गेला. इतका घट्ट पहारा असताना सिद्धी प्रचंड संतापला होता. त्यानं आपल्या जावयासह फाजल खान यांना सैन्य देऊन शिवाजीराजाच्या शोधार्थ पाठवलं. पन्हाळ्याचा वेढा आणखी घट्ट केला. कदाचित शिवाजीराजा इथेच असला तर, ही भीती सिद्धी जौहरला होती. इकडे बाजीप्रभू, शिवराय आणि त्यांची एकूण शिबंदी विशालगडाच्या वाटेलाच होती. प्रवास करत करत पांढरे पाण्यापाशी राजे आले. पांढरे पाण्याशी बाजीने 20-25 मावळ्यांना ठेवले. सह्याद्री इथला मुलूख बांदल सेनेस परिचयाचा होता, पण सिद्धीसाठी हे भयान जंगल परिसर अगदी नवखा. त्यामुळे मार्ग चुकत चुकत तो अखेर पांढरे पाणी धबधब्यापर्यंत आला. तिथे त्याच्या आघाडीचे घोडेस्वार वेगाने येऊन पाण्यात अडकले आणि पांढरे पाणी लालबुंद झालं. तसे पाठीमागच्या घोडेस्वारांनी लगाम घातली. मार्ग काढत काढत पांढरे पाण्याच्या धबधब्याला फेरा मारून सिद्धी मसूद, फाजल खान गजखिंडीच्या परिसरात दाखल झाले. बाजी, फुलाजी आणि शिवाजीराजे गजखिंडीपाशीच होते. गणिमाची चाहूल लागताच बाजींनी राजेंना खेळणा जवळ करण्याची विनंती केली आणि शब्द दिला. चर्चा करण्यात वेळ घालवण्यात अर्थ नव्हता. अर्धे सैन्य घेऊन शिवबाराजे 1.5 कोस दूर असणाऱ्या खेळण्याच्या दिशेने निघाले. रायाजी बांदलाचे प्रधान असणारे बाजीप्रभू देशपांडे स्वराज्यासाठी प्राणपणाने लढत होते. बांदल सेना बेभान होऊन लढत होती. 1.5 कोस अंतर गाठायला एक प्रहर लागणार असा अंदाज होता. सगळी मंडळी रात्री गडावरून जेवून निघाली. तिथून आतापर्यंत काही खाल्लं नाही. रात्रभर जागरण आणि दमछाक झाली. पाऊस आपलं अस्तित्व ढगांच्या गडगडाटात सांगत होता. बाजी, फुलाजी त्यांच्यासोबत असणाऱ्या बांदल सेनेतील परिचित अपरिचित, मग शंभूसिंह जाधव, साबूसिंग पवार आणि अनेक मावळ्यांचे लक्ष तोफेच्या आवाजाकडे होते. सिद्दी मसौद, फाजल खान हे सगळे एकत्र येऊन लढत होते, पण त्याचे सैन्य मात्र पुढे जात नव्हते. पुन्हा फिरून येणारे सैन्य जखमी होऊनच येत होते. परंतु ना त्याला कळत होतं ना त्याच्या सैन्याला की मराठी नक्की आहेत कुठे आणि किती. गोफण फिरवणाराच मोठमोठ्या शिळा खाली सोडत होता, ज्यानं सिद्दी मसूदला अंदाजच येत नव्हता की सैन्य किती आहे. देहभान विसरून मराठे लढत होते. 300 मावळे त्यांच्या कितीतरी पटीने जास्त असणाऱ्या सैन्याशी दोन हात करत होते. बाजी लढता लढता मनातल्या मनात काय म्हणत असतील याची सुंदर कल्पना कवी श्री संभाजी ग पाटील यांनी मांडली. नाही सरणार एकही गनिम घोडखिंडीतून यावरती, शब्द दिला माझ्या राजाला आता प्राणाची शिकस्त. खुशाल जावा राज तुम्ही आणि त्या तोफांना त्या बत्ती, एक माझा मावळा लढेल हजारांशी, एक पाऊल पुढे सरकेल गणीम, खबरदार गाठ माझ्या समशेरीशी. हजार घाव करतील गणीम, ढाल माझी निधडी छाती, नाही हलणार तसू भर तरीही माझं राजा अजून वाटेवरती.
होतील वार हजार, तुटतील धमन्या शिराही, संपले शरीरातले रक्त तरीही तरीही हा देह पडेल आडवा निष्प्राण होऊन या रणभूमीवरती. ठेचाळतील घोडे गनिमाचे काही क्षण तरीही तरीही धन्य झालो. तो क्षण भेटेल माझ्या राजाला पुढे पुढे जायला. शब्द दिला माझ्या राजाला आता प्राणाची शिकस्ती. खुशाल जावा राज तुम्ही अन द्या तोफांना द्या बत्ती. इतका आत्मविश्वास, इतकं साहस आणि इतकी ऊर्जा संचारतेच कशी? त्या पाठीमागे मनाचा प्रामाणिकपणा, स्वच्छ हेतू आणि संकट कितीही मोठं असलं तरी सकारात्मक राहून त्याला तोंड द्यायचंच, ही शिवरायांची शिकवण. प्रचंड वीरश्री संचारलेले वीर लढतच होते. एक प्रहर टळून गेल्यानंतरही सिद्दीचे सैन्य पुढे सरकण्यात अपयशी ठरत होते. गोफण, मोठमोठाल्या दगडी सरपटत येत होत्या आणि म्हणून सिद्दीने बंदूकधारी बोलावून दुसऱ्या टेकडीवरून नेम धरायला सांगितलं. तोपर्यंत गनिमांच्याकडून फुलाजींवर वार झाले होते. त्यांच्या तुकडीने दम सोडला होता. परंतु लढण्याचा इतिहास सांगणाऱ्या बाजींनी पुन्हा त्या साऱ्यांमध्ये नवचैतन्य भरलं आणि तुकडी पुन्हा उभी केली, न हरण्यासाठीच. बाजींचा मोठा भाऊ मरायला आला होता. पण बाजींना आता शब्द महत्त्वाचा होता. त्यांचे मन इथे असले तरी कान होते राजींच्या तोफेकडे, तोफेंच्या आवाजाकडे. बराच वेळ होऊन पण तोफेचा आवाज कानावर पडत नव्हता. काय झालं असेल, काय झालं असेल नक्की, या विचारात असतानाच एका गोळीने बाजींचा वेध घेतला. बाजी खाली कोसळले. जवळ आलेल्या मावळ्यांकडे पाहत बाजी विचारते झाले, भांड्यांचा आवाज आला का? नाही. क्षणार्धात बाजींना विसर पडला की आपल्या गोळी लागले. रक्तबंबाळ बाजींचं रूप शेंदूर फासलेल्या मारुतीरायासारखंच भासत होतं. सायंकाळ होत आली होती. वीरमरण आलेल्या मावळ्यांना एका बाजूला केलं जात होतं. बाजींच्यावर वार होत असतानाही बाजी त्वेषानं लढत होते. इतक्यात तोफेचा आवाज कानी आला. राजे खेळण्यावर पोहोचल्याची ती खूण होती. बाजींनी शब्द पाळला होता. आपल्या धन्याला मुजरा करत इतर वाचलेल्या मावळ्यांना पळायला सांगत बाजींनी या घोडखिंडीला स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घालून पावनखिंड केली. आणि या अभिषेकमध्ये सुमारे 250 परिचित अपरिचित बांदल मावळ्यांनी आहुती दिल्या. फक्त 300 मावळ्यांनी सिद्दीचा जोहरचा पराभव झाला होता. हा फक्त सिद्दीवर, भल्या मोठ्या फौजेवरच विजय मिळवला नव्हता, तर ध्येय, निष्ठा, आत्मविश्वास आणि स्वराज्याप्रती समर्पणाचा विजय झाला होता. प्रचंड मोठे संकट टळले होते. नैराश्य आणि नकारात्मक विचारांवर विजय मिळवला होता. शिवरायांच्या आयुष्यातील असा प्रसंग पाहिला की आपली संकटं किती छोटी वाटतात नाही. विशालगडावर किल्लेदार होते झुंजारराव पवार आणि किल्ल्यावर वेढा पडला होता जसवंतराव दळवी आणि सूर्यराव सुर्वे यांनी. तो वेढा तोडून राजे गडावर पोहोचले आणि तोफेला बत्ती द्यायला सांगितली. म्हणाले, आमचे बाजे वाट पाहत असतील. परंतु तोफेच्या आवाजानंतर आलेल्या बातमीने शिवरायांच्या काळजाची कालवाकालव झाली. प्रचंड धुमश्चक्रीत मोहिमा आता कुठे जरा शांत झाली होती. मावळ्यांना आराम मिळावा म्हणून विशालगडावर काही दिवस राजेंनासुद्धा विश्रांती घ्यावी म्हणून थांबले. किल्ल्याच्या व्यवस्थेसाठी आणखी कुमक मागून राजेंनी राजगडचा मार्ग धरला. राजेंना प्रवासात कित्येक क्षणी बाजी काका, shivaji काशीद आणि ज्ञात अज्ञात मावळ्यांची आठवण झाली. बाजी काका गेले, एक ज्येष्ठ मार्गदर्शक गेला, स्वराज्याचा आधारस्तंभ कोसळला. गुढीपाडवा साजरा करायला घरी यायला निघाले होते. अफजलखानाचं संकट आलं, सिद्दीचा वेढा पडला, स्वानंद बाजूला ठेवला या बंधूंनी. सगळ्यातून आम्हाला सुरक्षित बाहेर काढलं आणि दोघेही देशपांडे बंधू आज स्वराज्याच्या रक्षणाची गुढी उभारण्यासाठी कामी आले. राजेंनी बाजीप्रभूंच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन केलं. बाजीप्रभू देशपांडे यांच्या बाबाजी नावाच्या मुलास सरदारकी दिली. तसेच तलवारीच्या पहिल्या पानाचे मानकरी जेध्यांच्या नंतर आता बांदल यांना करण्यात आले. अशा प्रकारे मोहिमेत कामी आलेल्या आपल्या माणसांच्या परिवारांचं सांत्वन करत करत राजे राजगडावर आले. परिस्थिती कशी आली तरी सकारात्मक राहून आत्मविश्वासाचे दोन हात करायचे, खचून जायचे नाही, प्रयत्न करणे सोडायचे नाही, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. शिवराय समजून घेताना आमच्या डोक्यात सकारात्मक दृष्टिकोनाचे पुरस्कर्ते chhatrapati shivaji maharaj उतरायला हवेत. गुढीपाडवा साजरा करायचं टाकून छत्रपती shivaji महाराजांशी निष्ठा सांगणाऱ्या बाजीप्रभू देशपांडेंची ही कथा मला आशा आहे की तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि आपल्या ऐतिहासिक अनेक इतर ज्या काही माहितीच्या व्हिडिओ आहेत त्या देखील ऐकायला विसरू नका.